राजकारणात अशी काही प्रामाणिक आणि सच्च्या दिलाची माणसं असतात जी समाजामध्ये आपली छाप टाकत असतात. राजकारण म्हटल्यानंतर डाव प्रतिडाव आलेच, परंतु राजकारणात याला बगल देत जीवाला जीव देऊन स्वतःला झोकून देऊन काम करणारं व्यक्तिमत्व ज्यांची सच्च्या दिलाचा कार्यकर्ता म्हणून ओळख आहे ते म्हणजे रुपेश पावसकर. हे व्यक्तिमत्व काहीसं वेगळं आहे. रुपेश पावसकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसा दिवशी त्यांच्या जीवनपटावर घेतलेला हा परामर्श. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार हे रुपेश पावसकर यांचं जन्मगाव. जे काही असेल ते स्पष्टपणे मांडणारं नेतृत्व शिवसेना जिल्हा संघटक रुपेश अशोक पावसकर. अन्यायाविरोधात सतत आवाज उठवणारं हे नेतृत्व. क्रिकेट असोसिएशन उपाध्यक्ष तथा सिंधुरत्न समिती संचालक किरण उर्फ भैया सामंत यांच्या विचारधारेवर काम करणारं हे दिलदार व्यक्तिमत्व. राजकारणाबरोबरच आपला उद्योग व्यवसाय रुपेश पावसकर यांनी सांभाळलाय. कुडाळ येथील हॉटेल विहार हे त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी माहेरघरच असतं. दुपारच्या वेळी कोणी भुकेलेला माणूस येऊ दे, या हॉटेल विहारमध्ये रुपेश पावसकर असो त्यांच्या पत्नीनं आलेल्या भुकेलेल्यांना दोन घास जेवण घालणारच, मग खिशात पैसे असो वा नसो. त्यांच्या दिलदार वृत्तीमुळे रुपेश पावसकर आणि एक समाजसेवक म्हणून आपला नावलौकिक निर्माण केलाय. याचबरोबर वेंगुर्ला तालुक्यातील समुद्राला लागून असलेल्या निवती बीचवरील त्यांचं रिसॉर्टही प्रसिद्ध आहे. या रिसॉर्टवर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. अतिशय कमी वयात उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात रुपेश पावसकर यांनी भरारी घेतली आहे. या राजकारणाच्या जोडीला उद्योग व्यवसाय हा लागतोच, कारण ठेकेदारी घेऊन टक्केवारी घेणारं हे व्यक्तिमत्व नाही. या बाबतीत त्यांना काहीच आवडत नाही. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना संघटनेचं ब्रीदवाक्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणात्मक निर्णयावर काम करतात. शिवसेना पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची संघटनात्मक मोट बांधून ठेवतात. शासकीय अधिकारी यांच्याशी सलोख्याचे संबंध आहेत. त्याचप्रमाणे पाळीव प्राण्यांवर त्यांचे नितांत प्रेम आहे. हे पाळीव प्राण्यांना छंद म्हणून जोपासतात. त्याचप्रमाणे श्री संत राऊळ महाराज यांचे परमभक्त आहेत. त्यांचा सुरुवातीचा राजकीय प्रवास हा अतिशय खडतर ठरला. सुरुवातीच्या काळात कार्यकर्त्यांसाठी हद्दपारीसारखे गुन्हे स्वतः झेलले, पण जनसामान्यांना न्याय दिला. कार्यकर्त्यांच्या कामासाठी मुंबई मंत्रालय असो किंवा जिल्ह्यातील शासकीय कार्यालय असो, स्वतःचा वेळ न पाहता धावून जातात. मंत्रालय स्तरावरील कामकाज करण्यासाठी राज्याचे उद्योग मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा मराठी राष्ट्रभाषा मंत्री माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावरील काम पूर्ण करून कार्यकर्त्यांना न्याय देतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिवसेना पक्षात प्रवेश केल्यावर पक्षात पक्षप्रवेशाची जणू रिघस निर्माण केली.
क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचं योगदान आहेच. क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल यांसारख्या खेळांसाठी योगदान देणारे हे कर्तबगार नेतृत्व आहे. शनिवारी त्यांचा वाढदिवस. यानिमित्त अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम कुडाळ येथील शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालय इथं केक कापून साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्त सविता आश्रम अणाव इथं धान्य वाटप केलं जाणार आहे. तरी सर्व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी वेळेत उपस्थित राहावं असं आवाहन कुडाळ शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून करण्यात आलंय. अशा या निर्भीड आणि निडर नेत्याला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.